कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी इ e सकाळ डॉट कॉम ला हो आपण विरोधी पक्षात काम केलेलं आहे तुम्ही ज्यावेळी गारा ना मांडतात त्यावेळी त्या खात्याचे मंत्री बसले पाहिजेत की नाही आता एकटे सावे साहेब सामाजिक न्यायचे आहेत म्हणून मी ओबीसीचे म्हणून मी ओबीसीची व्यथा मांडली बाकी बांधकाम खात्याचे मंत्री नाही आहेत कुठे ना राज्यमंत्री आहेत बांधकाम आपल्याकडे लक्षात आजकाल नाही ते अशा ठिकाणी जाऊन बसलेले आहेत की ती मंत्री मंत्र्यांची जी रेषा आहे त्याच्या जा पलीकडे जाऊन बसलेले आहेत पण हरकत नाही ते आहेत नगर विकास विभागावर बोलायचं आले बांधकाम मंत्री माझा आवाज ऐकून लगेच त्यांचं स्वागत करतो आणि अध्यक्ष मध्ये नगर विकास विभागाचे मंत्री कुठे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आहेत बसलेले बिचारे इतके एक सिन्सिअर मंत्री महाराष्ट्रात दुसरा कुठला सापडणार नाही अध्यक्ष महोदय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत आणि तुमचा उप हे एम एस आर डीसी आहे हजारो कोटीची टेंडर काढली जातात मी मागच्या वेळी विधानसभेत म्हंटल टेंडर काढायचं एस्टिमेट तुम्हीच करता एस्टिमेट केल्यानंतर टेंडर कितीला जावं अडतीस टक्के सदतीस टक्के हाय ने म्हणजे अध्यक्ष मध्ये तुम्ही बसा तुम्हाला कुठे साहेब हे ज्ञान महत्वाचं आहे पस्तीस ते पंचेचाळीस टक्के एवढ्या जास्त दराने निविदा गेल्या मागच्या वेळी मी बोललो आता मागच्या सरकारने पुणे रिंग रोड विरार अलिबाग मल्टीमोल्ड कॉरिडॉर जालना नांदेड एक्सप्रेस वे नागपूर चंद्रपूर एक्सप्रेस भंडारा गोंदिया एक्सप्रेस वे नागपूर गोंदिया एक्सप्रेसवे अशा सहा एक्सप्रेसवेची घोषणा केली हो आणि अध्यक्ष महोदय भूमी अधिग्रहण आणि केंद्र शासनाच्या इतर परवानग्या न घेता त्याची टेंडर निघाली ग्रामपंचायतीचाही ठराव लागतो ग्रामसभेचा आपल्याला त्याची कुठल्याही गावाला विचारलं नाही तुमच्या गावातन ना रस्ता नेऊ का नको नेऊ अध्यक्ष महोदय आणि ठराविकच चार कंपन्यांनी वेगवेगळे टेंडर भरले अध्यक्ष महोदय